हे सगळ्यांचे.
तब्बल एकशे चौवेचाळीस वर्षांनंतर जगातील सर्वात मोठा साधू संतांचा मेळावा असलेला महाकुंभ प्रयागराज येथे सुरू असून याच महाकुंभामध्ये भगवंताच्या तसेच साधू संतांच्या कृपाशीर्वादाने श्री श्री एक हजार आठ महंत महामंडलेश्वर हरिभक्तपरायण रघुनाथ दासजी महाराज यांच्या सानिध्यात श्री महंत महामंडलेश्वर काशीनाथ दासजी महाराज यांनी शाही स्नान केले. काशीनाथ दासजी महाराज यांना आतापर्यंत चार कुंभ शाही स्नान, गंगा स्नान घडलं. या निमित्ताने श्री क्षेत्र खोरीपाडा, चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे गंगापूजन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या गंगापूजन सोहळ्यानिमित्त रविवारी दुपारी बारा ते दोन गंगापूजन, त्याचप्रमाणे संध्याकाळी पाच ते सात सामुदायिक हरिपाठ व विश्व प्रार्थना करण्यात आली. त्याचप्रमाणे रात्री नऊ ते अकरा हरिभक्तपरायण उद्धव महाराज बिराजदार यांची कीर्तन सेवा पार पडली. या सोहळ्याला श्री श्री एक हजार आठ महंत महामंडलेश्वर हरिभक्तपरायण रघुनाथदासजी महाराज देवबाप्पा, श्री महंत महामंडलेश्वर हरिभक्तपरायण ईश्वरदासजी महाराज चराटे, श्री महंत महामंडलेश्वर हरिभक्तपरायण रामकृष्णदासजी महाराज लहवितकर आदी साधू संत महंत मंडळींचे आशीर्वाद लाभले. तसेच श्री महंत महामंडलेश्वर हरिभक्तपरायण काशीनाथ दासजी महाराज खोरीपाडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली गंगापूजन सोहळा उत्तमरित्या पार पडला. या कार्यक्रम प्रसंगी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृष्णा महाराज खांडेकर, गुरुनाथ महाराज, संजय भोये, कांतीलाल भोये, अरुण भोये, जनार्दन भोये, ज्ञानेश्वर भोये, मनोहर भोये, पांडुबाबा भोये, दशरथ भोये, कालिदास भोये, पद्माकर भोये, कविताताई भोये, आशाताई भोये, दीपाताई भोये, सुनीताताई भोये, उर्मिला शेवरे, पुष्पाताई भोये आदी सर्व गावकरी मंडळींच्या सहकार्याने हा सोहळा पार पडलाय. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.